हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? आता तुमच्या पूनम ताईचं तर झालं बरं का मस्तपैकी जेवण भावा बहिणींनो. कपडे शिवायचं चाललं होतं माझं काम हो का, म्हणजे ब्लाऊज कटिंगचं, पण ती काय झालं, लाईटच गेली, त्याच्यामुळं मग ठीक आहे ब्लाऊज कटिंगचं माप घ्यायची चाललं होतं, मग अशी लाईट गेली, त्याच्यामुळं मग काय मी ठेवून दिलंय तसंच. मला कटिंग करायची आता ब्लाऊजची आणि शिवायला ब्लाऊज संध्याकाळी आज, म्हणजे आज संध्याकाळी शिवायचंय. तर मी दुपारी एक व्हिडिओ टाकला होता योगीविषयी, तर त्याच्यावर बऱ्याच भावा बहिणींचा, म्हणजे बहिणी असलेल्या भाऊ बहीण त्यांचा गैरसमज झाला की त्यांचं म्हणणं असं झालं की मी योगी कुंडच माझ्या लेकरांना सगळ्या कापडं चोपडं मागितली, असं झालं भावा बहिणींना. तर मला त्या भावा बहिणींना सांगायचंय की बहिणींनो, माझं तुम्ही म्हणजे मी जी दुपारी व्हिडिओ टाकला त्याच्याबद्दल तुम्ही जी गैरसमज करून घेतला तो गैरसमज तुमच्या मनातून मी काढून टाकते. तर मी जी व्हिडिओ टाकला होता की पियानी तिला पॅन्ट मागितली होती, म्हणली मावशी मला पॅन्ट आणशील का, म्हणजे मावशे मला पॅन्ट आणशील का ग, तर तिने नाही म्हणली. तर माझं एवढंच म्हणणं होतं की तिने माझ्या लेकरांना काय आणावं म्हणून मी तिला बडबड नव्हती करत. माझं एवढंच म्हणणं होतं की फक्त हा म्हणाय काय हरकत आहे, हा म्हणायला काय हरकत आहे, ह्याच्यासाठी मग माझं जरा ही झालं. आणि मग मी आणि त्याच्यावर मला एका ताईची कोणत्या तरी कमेंट पण आहे की तुझी मायरू संघ काय दुश्मनी आहे, म्हणजे आता एवढ्या एवढ्या लेकरा संघ मी काय दुश्मनी करणार बरं, सांगा बरं भावा बहिणींना तुम्हीच. हा, एवढ्या एवढ्या लेकराबरोबर मी दुश्मनी काय करणार? अहो जशी माझी लेकरं तशीच ती बी लेकरू आहे. मला फक्त माझं सांगण्याचा तात्पर्य एवढंच होतं की योगी जशी राजाच्या पोरीला न मागता ती आता बारीक आहे, मी काय म्हणत नाही लय मोठी आहे, न मागता सगळ्या गोष्टी घेती, मग माझ्या लेकरांनी तिला मागून नाही का म्हणली. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की ती एवढी पैसेवाली नाही, तुला पैसेवाली आहे असं तसं. पण आता भाऊ बहिणींनो कसं आहे माहितीये का, तुमचं म्हणणं बराबरच आहे. मी काय जास्त बोलणार नाही आता बरं का. ती बरं ती गरीब, मी लय पैसवाली, पण मना काय म्हणतात, हा म्हणायला पण गरीब असतं का माणूस? गरीब मोठं. हा, आता मला त्याच्यावर तुम्हाला सांगती बोलायला लय काय काय आहे, पण मी कसं आहे माहित आहे का, ज्या वेळेस मी बोलल ना भाऊ बहिणींनो त्यावेळेस माझं तोंड दिसतं. आणि माझा स्वभाव असा आहे की मी कुठल्या गोष्टी झाकरीत ठेवत नाही. मला जी माझ्या मनात येईल ना ती मी फडकीन आपली बोलून जाती. मग पुढच्या माणसाला माझा राग येतोय का काय येतंय ह्याचा मी विचार करत नाही. आणि तसं बी सत्य माणूस, जो माणूस खरा आणि स्पष्ट बोलतो ना तो कधी पण एकटाच पडतो. का माहितीये का? कारण की त्याचं ती स्पष्ट आणि सत्य बोलणं माणसाला खटाकतं. त्याच्यामुळं सत्य आणि स्पष्ट बोलणारा माणूस कधी पण एकटा पडतो. आणि तशीच माझी गंमत झालेली आहे. त्याच्यामुळं मी विचार करत नाही की कोण माझ्याबद्दल काय विचार करतंय. पण आता कसं आहे माहितीये का, आता मला ही स्पष्टीकरण का द्यावं लागतंय की ह्याच्यावर बऱ्याच भाऊ बहिणींचा गैरसमज झाला की त्यांचं म्हणणं असं आहे की हिच्या तीन तीन पुरी आणि योगी कुणाला म्हण कापड घ्यायची. माझ्या तीन तीन पुरी. आता कसं आहे माहितीये का भाऊ बहिणींनो, आता माझ्या तीन पुरी असल्या म्हणून काय मी लोक काय म्हणतात दुसऱ्याच्या जीवावर पुरींचं लेणं नेसणं ठेवणार नाही. त्यांची आई खंबीर आहे, त्यांच्यासाठी जीवाचं रान करल. विषय फक्त एवढाच होता की माझ्या लेकराने तिला मागितलं आणि ती नाही म्हणली. फक्त विषय एवढाच होता. ती नाही म्हणलेल्या ह्याचा मला राग आलता की लेकरांनी मन भरून तिला मावशे मला हे आणशील का ग, आणि ती नाही होऊन तिने हात झटकून मोकळी झाली. म्हणून ह्या गोष्टीचं थोडंसं मला वाईट वाटलं की बाबा आज माझ्या लेकरांनी तिला एवढं तोंड भरून कधीच काय मागत नाही, कधीच नाही म्हणत मावशे मला ही घे, मावशे मला ती घे. ती एवढं तोंड भरून तिला ही म्हणजे मागितलं आणि लगेच मावशी नाही म्हणून बाजूला सराकली. एवढ्याच गोष्टी मी बोलली होती का तिने माझ्या लेकरांना सगळ्या माझ्या काय घेऊन यावं, तिचं काय असल नसल तेवढं पैसे माझ्या लेकरांना पोचवावं, असं काय नाही माझ्यापाशी. म्हणजे नको बी मला, मला माझ्या भोलेनाथाने भरपूर दिलेलं आहे. आणि मी माझ्या जी माझी काय म्हणतात का नाही, मी रात्रून दिवस मेहनत करते खास माझ्या लेकरांसाठी की त्यांना कुठल्या गोष्टीची कमी नाही पडावा म्हणून.
तिच्या विश्वासावर कशाला मी बसू? तिने कवा माझ्या लेकरांना, आता तिने जर नाही माझ्या लेकरांना कपडे घेतली तर माझ्या पुरी उघड्याच राहतील का? हा, माझ्या पुरींना मी उघडीच ठेवणार आहे का? सांगा बरं भाऊ बहिणींना तुम्ही. जर तिने माझ्या लेकरांना जर नाही काय घेतलं, म्हणजे कपडे घेतली, तर माझ्या पुरी मी उघड्याच बसवणार का? त्यांना कपडेच घेणार नाही आता. आता मावशीच नाही म्हणली म्हणल्यावर, कारण की आता हिथून मागं पण त्यांची मावशीच त्यांना सगळ्या गोष्टी देत होती, घेत होती. आणि आता हिथून पुढं ती नाही घेणार म्हणल्यावर माझ्या पुरींचं संपला ना आता विषय. त्यांना लिहायला नेसायला कपडा चोपडा भेटणारच नाही. आता भावा बहिणींनो, तुम्ही माझं मागचं व्हिडिओ जाऊन बघा. माझ्या लेकरांना मी कुठल्याच गोष्टीला काय कमी पडू दिलं नाही, कुठल्याच गोष्टीला. पण आता कसं आहे माहितीये का भाऊ बहिणींनो, तुम्ही जी गैरसमज करून घेताय ना, ह्यो गैरसमज तुम्ही काढून टाका मनातून की तिजे तिनं कपडे घ्यायसाठी मी तिला ही करत काय म्हणतात भांडत बसली आणि मला राग आला तिने माझ्या लेकरांना कपडे नाही घेतले म्हणून. आता काय बोलायला गेलं तर लय काय आहे, पण आता कसं आहे माहितीये का, आता त्याच्या मला या बऱ्याच ताईंच्या कमेंट पण आले ते बरं का, पूनम ताई मला हाय आम्हाला हाय ना ऍड्रेस पाठवा, मी तुमच्या मुलींना म्हणजे तुमच्या मुलीला भारी येतं, मी त्यांना कपडे घेऊन काय म्हणजे कपडे पॅन्टी शर्टी काय पॅन्ट टॉप पाठवते म्हणून मला त्या ताईंच्या बऱ्याच कमेंट पण आलेल्या आहेत. पण आणि ऍड्रेस पण त्यांनी मला मागलेला आहे. तर त्या ताईंना मला एवढंच म्हणायचं की ताई तुम्ही म्हणलाय ना ह्यातच मी समाधानी आहे आणि तुमचं मनापासून धन्यवाद. ज्या ताईंनी मला 2-3 ताईंनी मला अशा कमेंट केल्यात, कुणी फोन पे नंबर पण मागितलेला आहे मला ताईंनी की पूनम ताई फोन पे नंबर द्या, मी पियासाठी आहे ना पैसे देते कपड्याला, पण ताई तुम्ही म्हणला ह्यातच मी समाधानी आहे. कसं आहे माणसाच्या तोंडातून हा म्हणणं ह्यातच मोठीपणा आहे. का शेवटी कसं असतं माहितीये का, गरीब बी माणूस जगतो आणि श्रीमंत बी जगतो. आणि आम्ही खानदानी, मी काय खानदानी श्रीमंत नाही, मी स्वतः लोकांच्या कपड्यावर दिवस काढलेला आहेत. माझ्या लेकरांनी पण लोकांच्या कपड्यावर दिवस काढलेले आहेत, कुणी बी दिलेली कपडे घातलेले आहेत. उगा देवाच्या दयाने कसं आहे, भोलेनाथाच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने आज त्यांचं चांगलं दिवस आहे, तर चांगली कपडे घालते ते, त्यांची स्वतःची आई त्यांच्यासाठी कपडे घेते. नाही तर मी पण पहिल्यापासून दुसऱ्याची घातलेत कपडे, त्यांनी घातले ती, त्याच्यामुळे लाज कशाची? हा, तर आता त्या ताई पण मला म्हणल्या का नाही, ताई तुम्ही ऍड्रेस द्या, ऍड्रेस द्या, आम्ही पियाला पाठवून देतो कपडे, पियूला पुरीला तुमच्या. तर तुम्हाला सांगते त्या बहिणी कशा आता त्या म्हणल्या ना ह्यात समाधान, म्हणजे हा म्हणल्यावर त्यात समाधान होतंय. त्या लेकराला किती समाधान, ज्या वेळेस ती नाही म्हणली त्यावेळेस माझ्या लेकराला कसं वाटलं असेल? हा, ज्यावेळेस ती नाही म्हणली त्यावेळेस माझ्या लेकराला काहीतरी वाटलंच असेल ना बाबा. आज आता काय पिया काय लहान नाही, पिया माझी मोठी आहे, 10वीला पोरगी आहे माझी. तिला वाटलंच असेल की बाबा मावशीला मी एवढं मन भरून मागितलं आणि मावशी नाही म्हणली, तिच्या जीवाला थोडंसं वाईट वाटलं असेल. हा, कारण की हो का नाही म्हणून आता त्यांना माझ्या लेकरांना परिस्थितीची पहिल्यापासून जाणीव आहे. त्याच्यामुळं कधी जर माझ्या मागं लय टेन्शन हे असलं ना, थोडंसं ही असलं काय म्हणजे लय वडवड ही असले ना की पुरी काय करते ते मला मागत नाही ते काय भाऊ बहिणींना. आणि त्यांना माहिती आहे सध्याच्याला कसं आहे, त्यांच्या बापाला एक दिवस काम लागतं तर 8 दिवस लागत नाही. आणि गावाकडची साईट आहे, आम्हाला काही म्हणजे त्यांच्या घरी काही शेती नाही, काय नाही, काय नाही. स्वतःच जवा काय म्हणतात पायलीनी दोन पायल्याने आणल तवा खायला. आता एक देवाच्या दयाने तुम्हाला सांगते हाय चांगलं, नाही तर लोकांच्या कपड्यावले दिवस काढलेले तर त्यांनी पहिल्यापासून बघितलेलं आहे. आता सध्याच्याला म्हणजे सगळा भार त्यांच्या आईवरच आहे, त्याच्यामुळं त्या काय मला मागत नाही त्या. पण मी त्यांना कुठल्या गोष्टीची कमी नाही करणार भाऊ बहिणींनो. आता त्यांना माहिती आहे त्यांचा सगळं जी आपलं जी कुटुंबाचा भार आहे ना ती त्यांच्या आईच्या डोक्यावर आहे. त्यांच्या आईच्या डोक्यावर सगळा भार आहे. त्याच्यामुळं त्यांना वाटलं, तिला वाटलं असेल पियाला की बाबा मम्मीच्या मागं आधीच एवढं टेन्शन, आधीच एवढं सगळं हँडल करायचं ना आपण कशाला म्हणजे काय मागावं, म्हणून ती लाड लाड म्हणली असेल मावशीला, मावशी मला घेशील का? तर मावशी नाही म्हणली. आता मी तिने नाही घेतलं म्हणजे मी आता माझ्या लेकराने मागितलंय म्हणजे मी तसं ठेवणार असं नाही ना. मी करीनच ना तिच्यासाठी काहीतरी, त्यांच्यासाठी काहीतरी करीनच आणि घेईन त्यांच्यासाठी. आता कसं आहे माहितीये का भाऊ बहिणींनो, आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की तुला युट्यूबचं पगार येत नाही का? युट्यूबचा पगार म्हणजे मी 2 महिने झालं माझ्या थोडं डोक्यात थोडंसं टेन्शन होतं, त्याच्यामुळे मी 2 महिने झालं युट्यूबवर ऍक्टिव्ह नाही. म्हणजे 2 महिने झालं असं व्हिडिओच टाकलं नाही असं नाही, व्हिडिओ टाकती पण दिसाड 2 दिसाड माझं व्हिडिओ युट्यूबवर पडत्यात. आणि युट्यूबवर कसं आहे, ह्याच्यावर अपडेट आणि ऍक्टिव्ह राहावं लागतं सारखं. तुमच्या घरी तुम्हाला किती टेन्शन असू द्या, तुम्हाला किती दुखणं असू द्या, तुम्हाला काहीही असू द्या, पार तुमचं किती बी टेन्शन मध्ये जरी तुम्ही पार तुमचं हाय लेवलला जरी टेन्शन गेलं किंवा तुमच्या घरात वादविवाद असला किंवा काही असू द्या, तुम्ही किती तणावाखाली असू द्या, पण ह्या युट्यूबचं नियम म्हणजे येत ना इतकं डेंजर आहे, हिथं कंटिन्यू हिथं रोजची रोज ऍक्टिव्ह राहावंच लागतं, तरच आपलं चॅनल चांगल्या पद्धतीनं चालतं.
आणि जर आपण युट्यूबवर व्यवस्थित व्हिडिओ अपडेटमध्ये न राहून व्हिडिओ म्हणजे अपडेटमध्ये व्यवस्थित राहिलं नाही ना, ज्या त्या टायमाला म्हणजे रोजचे रोज व्हिडिओ टाकलं नाही ना, तर आपल्या चॅनल आहे ना डायरेक्ट खाली येतं, चॅनलची रीच खाली येते. आणि त्याच्यात 2 महिने झालं मी व्यवस्थित व्हिडिओ माझं चॅनलवर नाही तर तुम्ही बघितलं माझं पहिलं 2 2 2 3 व्हिडिओ सारखं राहायचं. मग 2 महिने माझं व्हिडिओ व्यवस्थित नसल्यामुळं मला यूट्यूबकडून एवढं पेमेंट भेटत नाही, म्हणजे भेटलेलं नाही मला यूट्यूबकडून एवढं पेमेंट. आणि कसं असतं भावा बहिणींनो, कसं असतं, कष्ट केलं तर फळ मिळतं, कुठं पण तीच आहे, कष्टाशिवाय फळ नाही. राहिली गोष्ट तर यूट्यूबची, यूट्यूबवर सुद्धा कष्ट करून व्हिडिओ बनवला ना मेहनतीनं तरच पैसे भेटतात. आणि व्हिडिओ बनवणं ही काम कसं आहे फक्त त्या युट्यूबर लोकांनाच माहिती आहे, बाकीच्यांना सांगून काही उपयोग नाही. जी युट्यूबर लोक आहेत ना रोजची रोज व्हिडिओ बनवतात ना त्यांनाच माहिती आहे युट्यूबवर काम करणं सोपं आहे का अवघड आहे. तर आता युट्यूबवर माझं 2 महिने व्हिडिओ टायमाच्या टायमाला नव्हतं ना, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झाला. आणि राहिली गोष्ट तर युट्यूबवर व्यवस्थित व्हिडिओ टायमाच्या टायमाला न टाकल्यामुळं चॅनलची ग्रोथ पण कमी झाली ना. आता चॅनलवर माझे व्हिडिओ तुम्ही बघा, व्हिडिओ माझं जरी टाकलं ना तरी आता लगेच लगेच युट्यूब मधून ती व्हिडिओ उचलणार नाही, चॅनल उचलत नाहीत पटकेनी. चॅनल आहे ना जर अपडेट ना हुकलं ना युट्यूबचं तर चॅनल पटकन उचलत नाही, तर त्याला भरपूर आता मला आहे ना 1 महिना तरी आहे ना असंच काढावं लागणार आहे. मग आता पैसा काय फुकट तर देणार नाही युट्यूब, त्याच्यामुळं कसं आहे हो का, कपडे पण शिवते मी, तसं नाही काय माझी सारखी शिलाई मशीन सुद्धा चालू आहे, मी विचार करत नाही. आणि राहिली गोष्ट नवऱ्याची, तर माझ्या नवऱ्याचं कसं आहे माहितीये का भाऊ बहिणीनो, आठवड्यातून 1-2 दिवस काम लागतं, 4-8 दिवस बंद. आता स्वतःचा तर काय बिझनेस नाही, स्वतःचा बिझनेस करायचा पण भरपूर प्रयत्न केलं, पण स्वतःचा बिझनेस काय व्यवस्थित बसत नाही. म्हणजे स्वतःचा बिझनेस करायला कसं, आता बिझनेस करायचं म्हणल्यावर जी भाऊ बहीण बिझनेस करते त्यांना माहिती आहे बिझनेस सुद्धा डोक्यानेच करावं लागते. कसं आहे त्यांना नाही जमत हो बिझनेसचं थोडंफार, त्याच्यामुळे आता पहिल्यापासून जर एवढं जर हुशार असतं तर कशाला लोकांची वजी उचलत बसलं असतं. हमालीचं काम केलं त्यांनी, नवऱ्याने माझ्या हमालीचं काम केलं. जर एवढं जर त्यांना सगळ्या जजमेंट जर जुळत असतं, सगळं जिथली तिथं जुळत असतं, तर लोकांची कामं करावी लागली नसती ना. तो माणूस स्वतःच्या डोक्याने स्वतःच्या ह्यानी काहीतरी करून पुढे गेला असता.
त्याच्यामुळं मला एवढंच सांगायचं की भाऊ बहिणींनो, मला जी काय म्हणायचं होतं ना ती समजून घ्या, अर्थाचा गैरअर्थ करू नका. आणि तसं बी चार दोन जी लोक म्हणजे अशी लोक आहेत की ती भांडणच लावाय असते ती. त्यांना कसं असतं माहितीये का, की आपण एक बोललं की ती दुसरंच बोलणार आणि ती दुसरंच त्या माणसाला पुढच्या सांगून देणार, ते असं असं म्हणलं, तसं तसं म्हणलं, ती आमकं म्हणलं, ती तमकं म्हणलं. तर आता मी म्हणाय गेली एक, काय म्हणतात, कराय गेली गणपती आणि होऊन बसला मारुती, अशातली गंमत. तर मी जी म्हणलं ना ती तुम्ही खोलवर म्हणजे त्याचा अर्थाचा गैरअर्थ झाला, तुमच्याकडून त्याचा अर्थाचा गैरअर्थ झाला. माझा म्हणण्याचा उद्देश एक होता आणि तुम्ही विचार केला दुसरा. म्हणजे तुमचं काय भावा बहिणींचं म्हणणं असं झालं की हिचं म्हणणं आहे की हिने हिच्या लेकरांना योगीनं कपडे चोपडे घेऊन द्यावे. माझं तसं काही म्हणणं नाही. हो का, हात जोडलं मी हात, माझं तसं काही म्हणणं नाही. आता माझ्या शिवण्याचा वाढदिवस आलाय आता, 29 तारखेला शिवण्याचा वाढदिवस आहे आणि 7 तारखेला पियाचा वाढदिवस आहे. मग आता तिला वाटलं, पियाला वाटलं असेल की बाबा आता माझा वाढदिवस पण जवळ आलाय, मग मला वाढदिवसाला मावशी देईल पॅन्ट फिंट काहीतरी घालायला, असं तिचं डोक्यात असल. आणि शिवण्या तर किती दिवसापासून म्हणती, मम्मी मावशीला बोलव, माझ्या वाढदिवसाला मावशीला बोलव, मला मावशीला ड्रेस घ्यायला लाव. आता मी कशी सांगू भावा बहिणींनो? <laughs> हो का, कसं असतं, कुठली बी गोष्ट मनाने एखाद्यानं दिली तर घ्यावी, नाही तर असं मागावं तर कुणाला नाही. आपण नाही कधी कुणाला मागत काय, आणि नकोच आपल्याला. दिलं तर घ्यायचं, नाही तर आपलं गप बसायचं, आपलं फटका आपलं आपल्याला. हा, असं असतंय आपलं भावा बहिणींना. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, आता ज्या बहिणींनी गैरसमज करून घेतलाय त्या बहिणींसाठी माझं एवढंच म्हणणं आहे, हात जोडून विनंती आहे की जी तुम्ही गैरसमज करून घेतला ती गैरसमज तुमच्या मनातून काढून टाका. योगीला किती पगार हाय आणि योगी किती पैसे कमावती ह्याच्याशी माझा काही संबंध नाही, मला काही एक घेणं देणं नाही. तिचं तिचं मी म्हणते, तिने भलं किती बी कमवू द्या, जास्त कमवू द्या, कमी कमवू द्या, ती तिच्या कष्टाचं आहे आणि ती तिचं तिलाच राहू द्या. माझं म्हणणं नाही की तिचे पैसे तिने कमावलेलं मला द्यावं किंवा माझ्या लेकरांवर खर्च करावा, असं नाही. आणि राहिली गोष्ट तर राजाच्या पुरीची, तर तिचा आणि माझा पण काय दुश्मनपणा नाही. ती बी माझी भाचीच आहे, जशी तिची भाची आहे तशी माझी भाची आहे, ती माझी आपलीच आहे.
फक्त मी सांगण्यातून एक म्हणजे सांगण्यातून एक म्हणणं होतं माझं की भावा बहिणींना, म्हणजे राजाच्या पुरीला आपलं धरती आणि माझ्या लेकरांना का म्हणून अशी दुज धरती, एवढंच म्हणणं म्हणजे म्हणलं मी. तर त्याच्यावर बऱ्याच भावा बहिणींना गैरसमज करून घेतला. तर असू द्या भावा बहिणींनो, हे तुमचा गैरसमज मनातला काढायसाठी मला बोलावं लागलं तुम्हाला परत. तर चला, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग, बाय बाय सगळ्यांना. हा, बाय करते. आणि लय गैरसमज करून घेऊ नका आणि माया बी डोक्याला टेन्शन देऊ नका, नाही तर आधीच माझ्या डोक्यात लय असतंय मरणाचं गिचमेड का आला.